तुम्ही खूप प्रयत्न करता, पण तरीही परिणाम होत नाही. कधी वाटतं का, मी सगळं योग्य करत आहे, तरीही आयुष्य अडखळतंय? बहुतेक लोक याला नशीब किंवा वाईट काळ म्हणतात. पण occult science एक वेगळं सत्य सांगते. समस्या प्रयत्नांची नाही, समस्या संतुलनाची आहे. आजच्या या एपिसोडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे law of gender, म्हणजे तुमच्या आत कार्यरत असलेल्या मॅस्क्युलिन आणि फेमिनिन ऊर्जांचं खरं विज्ञान. हा एपिसोड मनाने समजण्यासाठी नाही, तो आतून अनुभवण्यासाठी आहे. मी Nawal Shinde, Om Shreem Aura and Astro Vastu चॅनलवर तुमच्यासोबत हे गुपित शेअर करतोय. जर तुम्हाला occult science, energy mastery आणि कॉन्शियस लिव्हिंग मराठीत खोल आणि प्रामाणिक हवं असेल, आत्ताच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा.
आज आपण एका अशा तत्वाची सखोल चर्चा करणार आहोत ज्याबद्दल सर्वाधिक गैरसमज आहेत, लिंगाचा नियम.
हो.
पण सुरुवात करण्याआधी एक गोष्ट लगेच स्पष्ट करूया, याचा संबंध पुरुष किंवा स्त्री शरीराशी नाही.
अजिबात नाही.
हा पूर्णपणे ऊर्जेचा विषय आहे. आणि हा विषय आपण निवडला कारण आपल्या स्रोतांमध्ये एक समान धागा दिसतोय, जो एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर देतो.
बरोबर.
तो प्रश्न म्हणजे आपण प्रचंड मेहनत करूनही का थकतो आणि अपेक्षित परिणाम का मिळत नाहीत?
आणि याच्या उलटही.
हो.
काही लोक फक्त योग्य वेळेची वाट पाहत बसतात आणि त्यांचं आयुष्य जागेवरच का थांबतं?
बरोबर, हाच तो संघर्ष आहे.
खरं तर हा अनेकांच्या आयुष्यातला संघर्ष आहे. एका बाजूला हसेल कल्चर आहे, जे सांगतं की सतत धावत राहा, काम करत राहा.
हो, सतत डुईंग.
आणि दुसऱ्या बाजूला सरेंडर किंवा लेटगोचा सल्ला आहे, जो सांगतो की गोष्टींवर विश्वास ठेवा. यात सामान्य माणूस गोंधळून जातो.
नक्कीच.
आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या गोंधळाच्या पलीकडे जाऊन निर्मितीमागचं मूळ सूत्र काय आहे हे समजून घेणं. आणि यासाठी आपण हर्मेटिक ज्ञान, योगशास्त्र
आणि अगदी आधुनिक मानसशास्त्राचाही आधार घेणार आहोत.
हो.
ठीक आहे, चला तर मग यावर सविस्तर बोलूया. आपल्या स्रोतांपैकी सर्वात जुना संदर्भ आहे द कॅबलियॉन या ग्रंथाचा. त्यात एक वाक्य आहे, प्रत्येक गोष्टीत लिंग आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये पुरुष आणि स्त्री तत्वे आहेत. हे वाक्य दिसायला खूप साधं आहे, पण यात खूप मोठा अर्थ दडला आहे, नाही का?
हो, हे वाक्य म्हणजे एका मोठ्या कोड्याचं उत्तरच आहे. लिंग या शब्दाचा इथे अर्थ आहे निर्माण करणारी शक्ती.
निर्माण करणारी शक्ती.
अच्छा.
हो.
हे तत्व सांगतं की कोणतीही गोष्ट निर्माण होण्यासाठी, म्हणजे अस्तित्वात येण्यासाठी दोन प्रकारच्या ऊर्जा एकत्र याव्या लागतात.
दोन प्रकारच्या.
एक पुरुष ऊर्जा, म्हणजे पुढाकार घेणे, दिशा देणे, कृती करणं. ही एक बाहेरच्या दिशेने जाणारी भेदक ऊर्जा आहे.
जसं की एखादं बीज जमिनीत पेरणं.
अगदी.
अगदी तोच मुद्दा.
आणि मग स्त्री ऊर्जा, ती याच्या अगदी उलट काम करते का?
उलट नाही म्हणता येणार.
अच्छा.
पण पूरक नक्कीच. स्त्री ऊर्जा म्हणजे ग्रहणशीलता, संगोपन करणे आणि निर्मितीसाठी जागा तयार करणे.
जागा तयार करणे.
हो, ही एक आतल्या दिशेने काम करणारी, सामावून घेणारी ऊर्जा आहे. जसं की ती जमीन जी त्या बिला स्वीकारते, त्याला पोषण देते आणि आतल्या आत प्रक्रिया करते.
म्हणजे तुम्ही जगातलं सर्वोत्तम बी घेतलं, पण जमीन नापीक असेल.
तर काहीच उगवणार नाही. आणि जमीन कितीही सुपीक असो, जर तुम्ही बी पेरण्याची कृतीच केली नाही तर ती तशीच पडून राहील.
वाह! म्हणजे पुरुष ऊर्जा ठरवते काय करायचं, तर स्त्री ऊर्जा कसं होऊ द्यायचं यासाठी जागा निर्माण करते.
बरोबर.
हे तर झालं तात्विक ज्ञान, पण हजारो वर्षांपासून भारतात या ऊर्जेसोबत प्रत्यक्ष काम केलं जात आहे ना?
हो, योगशास्त्र हे या ऊर्जेचं व्यावहारिक विज्ञान आहे.
हो, आणि त्यात याला इडा पिंगला म्हणतात ना?
अगदी बरोबर. योगशास्त्रानुसार आपल्या शरीरात हजारो ऊर्जावाहिन्या आहेत, ज्यांना नाडी म्हणतात. यातल्या दोन अत्यंत महत्वाच्या आहेत.
एक आहे पिंगला नाडी.
हो, जी आपल्या शरीराच्या उजव्या बाजूशी जोडलेली आहे. ही सौर ऊर्जा आहे.
पुरुष ऊर्जा.
हो, पुरुष ऊर्जेचं प्रतीक.
ओके.
जेव्हा आपण विचार करतो, विश्लेषण करतो, धावपळ करतो, तेव्हा आपली पिंगला नाडी सक्रिय असते.
आणि दुसरी इडा नाडी, चंद्र ऊर्जेशी जोडलेली
आहे. हो, इडा नाडी शरीराच्या डाव्या बाजूशी जोडलेली आहे. ही चंद्र ऊर्जा आहे, म्हणजे स्त्री ऊर्जेचं प्रतीक.
अच्छा.
जेव्हा आपण शांत असतो, आराम करतो, भावना अनुभवतो किंवा एखादी कल्पना स्वीकारतो, तेव्हा इडा नाडी सक्रिय असते.
गंमत म्हणजे आपण श्वास घेतो तेव्हाही एका वेळी एक नाकपुडी जास्त सक्रिय असते.
हो, जेव्हा उजवी नाकपुडी जास्त चालते तेव्हा पिंगला सक्रिय असते आणि जेव्हा डावी चालते तेव्हा इडा.
याचा अर्थ सरळ आहे, जर कोणी दिवसभर तणावात आणि धावपळीत असेल तर त्याची पिंगला नाडी अक्षरशः ओव्हरटाईम करत आहे.
बरोबर.
आणि याउलट जर कोणाला प्रेरणाच मिळत नसेल, आळस वाटत असेल, तर त्याची इडा नाडी प्रबळ आहे.
परफेक्ट.
हे केवळ आध्यात्मिक नाही, हे तर आपलं बायोफीडबॅक आहे.
हीच खरी गोष्ट आहे. योगशास्त्र म्हणतं की खरी निर्मिती किंवा खरी शांतता तेव्हाच मिळते जेव्हा या दोन्ही नाड्यांमधली ऊर्जा संतुलित होते.
आणि ती सुषुम्ना नावाच्या मध्यवर्ती नाडीतून वाहू लागते.
हो, पण आपल्या दैनंदिन जीवनात आपण सतत एका टोकाला असतो, नाही का?
हो, आणि इथेच आपल्या स्रोतांमधलं एक निरीक्षण खूप महत्वाचं वाटतं. त्यात दोन प्रकारच्या लोकांची उदाहरणं दिली आहेत. एकीकडे असा उद्योजक आहे जो दिवसाचे 18 तास काम करतो, सतत नवीन योजना आखतो, धावपळ करतो, पण महिन्याच्या शेवटी तो पूर्णपणे थकलेला असतो.
चिडचिड करतो, त्याला बर्नआउट झाल्यासारखं वाटतं.
बरोबर.
हा माणूस पूर्णपणे पुरुष ऊर्जेत जगतोय. त्याच्याकडे कृती आहे, दिशा आहे, पण
ग्रहणशीलता नाही.
तो स्वतःला रिचार्ज होण्याची संधीच देत नाहीये. बरोबर. परिणामी त्याची ऊर्जा वाया जाते आणि तो आतून रिकामा होतो. ग्रहणशीलतेशिवाय केलेली कृती म्हणजे दिशाहीन धावणे.
आणि दुसरीकडे एक कलाकार आहे ज्याच्याकडे अद्भुत कल्पना आहेत. तो तासनतास विचार करतो, स्वप्न पाहतो, पण प्रत्यक्षात कॅनव्हासवर एक रेषाही ओढत नाही.
हो, तो योग्य मूड किंवा प्रेरणेची वाट पाहत बसतो.
आणि अनेक वर्ष निघून जातात.
ही व्यक्ती पूर्णपणे स्त्री ऊर्जेत अडकलीय. तिच्याकडे ग्रहणशीलता आहे, कल्पना आहेत, पण
कृती करण्याची पुरुष ऊर्जा नाही.
बरोबर. कृतीशिवाय असलेली ग्रहणशीलता म्हणजे एका जागी थांबून राहणे. एकाला थकवा मारतो तर दुसऱ्याला निराशा. दोन्ही अपूर्ण आहेत.
यातून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की आपल्या दैनंदिन जीवनात आपण कुठे असंतुलित होत आहोत.
बरोबर.
मला वाटतं आधुनिक मानसशास्त्र सुद्धा याच गोष्टीबद्दल बोलतं, फक्त त्यांची भाषा वेगळी आहे.
हो, ते याला डुईंग मोड विरुद्ध बीइंग मोड असं म्हणतात.
बरोबर. पण काही लोक म्हणतील की बीइंग मोड म्हणजे आळशीपणा आहे. यात काही तथ्य आहे का?
हा खूप चांगला प्रश्न आहे. बीइंग मोड म्हणजे आळशीपणा नव्हे. बीइंग मोड म्हणजे जाणीवपूर्वक शांत राहणे, रिचार्ज होणे.
अच्छा.
जसं गाडी चालवताना फक्त ॲक्सिलरेटर दाबून चालत नाही, तसं आयुष्यात फक्त डुईंग मोड असून चालत नाही.
बरोबर.
डुईंग मोड म्हणजे ध्येय गाठणं, काम करणं, हा पुरुष ऊर्जेचा भाग आहे. तर बीइंग मोड म्हणजे त्या क्षणाचा अनुभव घेणं, आपल्या भावनांना समजून घेणं, हा स्त्री ऊर्जेचा भाग आहे.
आजच्या जगात बिझी असण्याला इतकं महत्त्व दिलं जातं की शांत बसणं म्हणजे आपण काहीतरी चुकीचं करतोय असं वाटायला लागतं.
आणि याच असंतुलनामुळे चिंता, तणाव यांसारख्या समस्या वाढल्या आहेत.
पण आपल्या स्रोतांनुसार गूढ विज्ञान म्हणजे occult science याच्याही एक पाऊल पुढे जाऊन विचार करतं. ते फक्त मनस्थितीबद्दल बोलत नाही.
नाही.
ते ऊर्जा क्षेत्राबद्दल म्हणजे बायोफील्डबद्दल बोलतं. हा काय प्रकार आहे?
हो, मानसशास्त्र मनाच्या पातळीवर थांबतं. गूढ विज्ञान ऊर्जेच्या पातळीवर जातं. त्यानुसार आपल्या प्रत्येकाच्या शरीराभोवती एक ऊर्जा क्षेत्र असतं.
ऑरा किंवा बायोफील्ड.
हो, हे आपल्या वैयक्तिक वायफाय सिग्नलसारखं आहे असं समजा.
ओके.
जर तुमचा सिग्नल खूप आक्रमक आणि तीव्र असेल, म्हणजे पुरुष ऊर्जा जास्त असेल, तर तो इतर सिग्नल्सना अडथळा आणतो.
आणि तुम्हाला काहीच डाउनलोड करता येत नाही.
म्हणजे नवीन कल्पना, संधी आणि जर सिग्नल खूपच कमकुवत असेल तर, म्हणजे स्त्री ऊर्जा जास्त असेल तर?
दिसतच नाहीत. तर तुमचा सिग्नल इतका विखुरलेला आणि कमकुवत असतो की त्याला कनेक्शनच मिळत नाही. म्हणजे तुमच्याकडे उत्तम कल्पना आहेत, पण त्या वास्तवात उतरवण्यासाठी लागणारी शक्तीच नाहीये.
अच्छा.
दोन्ही परिस्थितीत तुमचा हेतू किंवा इच्छा योग्य ठिकाणी पोहोचत नाही. हे केवळ मानसिक नाही, तर हे एक ऊर्जात्मक असंतुलन आहे.
आणि ते तुमच्या आकर्षणाच्या शक्तीवर थेट परिणाम करतं.
अगदी. तर मग जेव्हा लोक म्हणतात मी खूप प्रयत्न करतो पण काहीच घडत नाही, याचं मूळ कारण याच ऊर्जात्मक असंतुलनात दडलेलं आहे असं म्हणता येईल?
हो.
कारण ते फक्त अपलोड करत आहेत, पण डाउनलोडसाठी वायफाय बंद करून बसले आहेत.
अगदी अचूक उपमा आहे ही. ते फक्त पुरुष ऊर्जेचा वापर करत आहेत. कृती म्हणजे ॲक्शन आहे, पण स्वीकारण्याची वृत्ती, अलावन्स नाहीये.
प्रयत्न, एफर्ट आहेत, पण
समर्पणाचा, सरेंडरचा भाव नाही.
पण समर्पण म्हणजे एक प्रकारे हार मानण्यासारखं नाही का? महत्वाकांक्षी लोकांना हे कसं पटेल? प्रयत्न सोडून द्यायचे का?
नाही, अजिबात नाही. हाच सर्वात मोठा गैरसमज आहे.
अच्छा.
समर्पण म्हणजे प्रयत्न सोडणे नव्हे. समर्पण म्हणजे निकालावरचा ताबा सोडणे.
निकालावरचा ताबा?
हो. स्त्री ऊर्जा आपल्याला शिकवते की आपण आपलं सर्वोत्तम काम करायचं आणि मग विश्वाला त्याचं काम करू द्यायचं.
उदाहरणार्थ, बी पेरण्याचं काम आपलं म्हणजे पुरुष ऊर्जा?
स्त्री ऊर्जेचं आहे. आपण बी पेरून जमीन सतत उकरून पाहू शकत नाही की ते उगवलं की नाही.
पण लोक नेमकं तेच करतात.
हो, ते कृती करतात आणि मग सतत चिंता करतात, निकालावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. ही चिंता, हा ताबा ठेवण्याचा प्रयत्नच ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा निर्माण करतो.
आणि इथेच मला वाटतं तंत्रशास्त्रातील शिवाशक्ती संयोग ही संकल्पना अधिक स्पष्टता आणते.
हो.
याला अंतर्गत विवाह म्हणजे इनर मॅरेज असंही म्हटलं आहे. ही खूप सुंदर संकल्पना आहे.
हो, ही या संपूर्ण चर्चेची परमोच्च अवस्था आहे. तंत्रानुसार शिव म्हणजे शुद्ध चेतना, दिशा, विचार.
पुरुषतत्व.
आणि शक्ती म्हणजे ऊर्जा, प्रकृती, निर्मिती. हे स्त्रीतत्व आहे. जेव्हा चेतना म्हणजे शिव आणि ऊर्जा म्हणजे शक्ती एकत्र येतात, तेव्हाच सृष्टी निर्माण होते.
आणि हेच तत्व आपल्या आतही लागू होतं.
अगदी. आपला विचार म्हणजे शिव आणि आपली भावना म्हणजे शक्ती.
म्हणजे आपल्या आतला शिव आणि आपल्या आतली शक्ती यांचा संयोग. याचं व्यवहारिक रूप काय असेल?
याचं व्यवहारिक रूप म्हणजे जेव्हा तुमचं मन स्पष्ट असतं म्हणजे मॅस्क्युलिन आणि हृदय मोकळं असतं म्हणजे फेमिनिन.
स्पष्ट मन आणि मोकळं हृदय.
हो. स्पष्ट मन म्हणजे तुम्हाला काय हवं आहे, तुमची दिशा काय आहे याबद्दल तुमच्या मनात कोणताही गोंधळ नाही. हा शिवाचा भाग आहे.
आणि मोकळं हृदय?
मोकळा हृदय म्हणजे त्या दिशेने प्रवास करताना जे काही अनुभव येतील त्यांना स्वीकारण्याची तुमची तयारी आहे. तुम्ही प्रक्रियेवर विश्वास ठेवता. हा शक्तीचा भाग आहे.
जेव्हा विचार आणि भावना एकत्र येतात तेव्हा कोणतीही गोष्ट सहजतेने प्रकट होते.
पण आपलं काय होतं, विचार एकीकडे आणि भावना दुसरीकडेच असतात. त्यामुळे आतच संघर्ष सुरू असतो.
तर मग या सगळ्याचा सार काय? यातून कोणती एक व्यवहारिक गोष्ट शिकायला मिळते जी दैनंदिन जीवनात लगेच वापरता येईल?
सर्वात महत्वाची गोष्ट ही शिकायला मिळते की कधी पुढे जायचं आणि कधी थांबायचं हे ओळखायला शिकणं.
कधी निर्णय घ्यायचा.
जी पुरुष ऊर्जा आहे, आणि कधी गोष्टींना त्यांच्या नैसर्गिक गतीने घडू देण्यासाठी विश्वास ठेवायचा, जी स्त्री ऊर्जा आहे.
हे संतुलन ज्या व्यक्तीला साधता आलं,
तिचं आयुष्य एका नैसर्गिक प्रवाहात म्हणजे फ्लोमध्ये वाहू लागतं. मग सतत संघर्ष करावा लागत नाही.
म्हणजे दिवसातला काही वेळ डुईंगसाठी आणि काही वेळ जाणीवपूर्वक बीइंगसाठी राखून ठेवणे.
अगदी.
खरा बदल तेव्हा घडतो जेव्हा एखादी व्यक्ती हे मनापासून स्वीकारते की मी फक्त करणारा नाही, तर मी स्वीकारणारा देखील आहे.
I am not just the doer, I am also the receiver.
हो. हा दृष्टिकोन ज्या क्षणी येतो, त्या क्षणी निर्मिती संघर्षातून सहजतेकडे प्रवास करते. मग आयुष्य जबरदस्तीने ढकलण्याची गरज वाटत नाही.
ते आपोआप उलगडत जातं.
हो, जसं की एखादी बोट चालवताना इंजिन म्हणजे पुरुष ऊर्जा पण लागतं आणि प्रवाहाची दिशा ओळखणं म्हणजे स्त्री ऊर्जा पण महत्वाचं असतं. दोन्ही एकत्र आलं की प्रवास सहज होतो.
आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, जी आपल्या श्रोत्यांमध्ये सारांश म्हणून दिली आहे. संतुलन हीच खरी शक्ती आहे. Balance equals power.
हो.
आपण जितकी जास्त जबरदस्ती करतो, तितका जास्त प्रतिकार निर्माण होतो. Force equals resistance.
बरोबर.
आणि जेव्हा आपल्या आत पुरुष आणि स्त्री ऊर्जांमध्ये सुसंवाद निर्माण होतो, तेव्हाच खरी निर्मिती होते. Harmony equals creation.
आणि हेच गूढ विज्ञानाचं सार आहे. अनेक लोकांना वाटतं की गूढ विज्ञान म्हणजे परिस्थितीवर किंवा लोकांवर नियंत्रण मिळवणे.
हो, असा एक गैरसमज आहे.
पण खरं तर गूढ विज्ञान म्हणजे स्वतःच्या आतल्या ऊर्जांवर संतुलन साधणे. जेव्हा आत संतुलन येतं, तेव्हा बाहेरच्या जगात आपोआप सुसंवाद निर्माण होतो.
कारण बाहेरचं जग हे आतल्या जगाचंच प्रतिबिंब आहे.
अगदी बरोबर.
खरंच हा दृष्टिकोन खूप वेगळा आणि शक्तिशाली आहे. पुढील विश्लेषणात आपण मनाचे रसायन म्हणजे अल्केमी ऑफ माइंड या अजून एका रंजक विषयावर बोलणार आहोत.
नक्कीच.
ज्यात आपण विचार उच्च चेतनेमध्ये कसे रूपांतरित होतात आणि आपल्या आतलं शिसे सोन्यात कसं बदलतं यावर प्रकाश टाकू.
नक्कीच. पण जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपल्या दैनंदिन जीवनातील असं कोणतं क्षेत्र आहे जिथे कृती आणि स्वीकृती यांच्यात अधिक संतुलन आणण्याची गरज आहे?
ते आपलं काम असू शकतं, आपली नाती असू शकतात.
किंवा अगदी आपलं आरोग्य असू शकतं. कुठे आपण जास्त करत आहोत आणि कुठे फक्त वाट पाहत आहोत, यावर शांतपणे विचार करायला हवा.
उत्तर आतच मिळेल.
हो.
आज तुम्हाला हे स्पष्ट झालं असेल, निर्मिती जोर लावून होत नाही, ती संतुलनातून घडते. जेव्हा कृती आणि स्वीकार, मन आणि अंतःप्रज्ञा, नियंत्रण आणि विश्वास एकत्र येतात, तेव्हाच जीवन फ्लोमध्ये जातं. हा law of gender फक्त समजायचा नियम नाही, तो जगायचा नियम आहे. जर आजचा एपिसोड तुम्हाला थोडाही खोल स्पर्श करून गेला असेल, तर खाली कमेंटमध्ये बॅलन्स असा एक शब्द नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या जवळच्या व्यक्तीसोबत शेअर करा, ज्यांना आयुष्यात खूप प्रयत्न करूनही परिणाम मिळत नाहीये. आणि हो, nawal shinde या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या एपिसोडमध्ये, एपिसोड 28, अल्केमी ऑफ माइंड, आपण पाहणार आहोत विचार कसे शुद्ध होतात आणि मन कसं चेतनेत रूपांतरित होतं. मी om shreem aura n astro vastuकडून nawal shinde तुम्हाला भेटतो पुढच्या एपिसोडमध्ये. Awareness is the real power.